आप देख रहे हैं महाराष्ट्र जनशक्ति न्यूज चैनल और मैं हूं आपके साथ नेहा खान। राष्ट्रवादी कांग्रेस पार्टी में आज मुख्य कार्यालय यहां पर अध्यक्ष कैलाश पाटिल इनकी अध्यक्षता में नबी पटेल इन्होंने युवाओं के साथ प्रवेश लिया।
वकील साहब का करो और बाबासाहेब बाबासाहेब पाटील, बाबासाहेब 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 पाटील वकील साहेब,
भाऊसाहेब पाटील आपले
ॲडव्होकेट जोशी साहेब.
ॲडव्होकेट जोशी साहेब यांचा सुद्धा सत्कार करण्यात येत आहे.
और इनामदार साहब का सत्कार मैं करा. वाह वाह वाह. पत्रकार महोदय आओ इधर.
टेन्शन.
आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात सन्माननीय जिल्हा अध्यक्ष माजी आमदार कैलास पाटील साहेब यांनी मला जो पक्षप्रवेश दिला, मी जिल्हा अध्यक्ष कैलास पाटील साहेब यांचा धन्यवाद व्यक्त करतो. तसेच राष्ट्रवादी पक्ष हा माझ्यासाठी काही नवीन नाही आहे. बागुल साहेबांनी आता सांगितलं की आम्ही अगोदरही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात होतो. मी या ठिकाणी सांगू इच्छितो, ज्यावेळेस राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जिल्हा अध्यक्ष सन्माननीय सुधाकर दादा सोनवणे साहेब होते, त्यावेळेस त्यांनी मला मेन फादर बॉडीचा जिल्हा को कोषाध्यक्ष केलं होतं. त्यानंतरच्या काळामध्ये वैजापूरचे आमदार भाऊसाहेब पाटील चिकटगावकर साहेब ज्यावेळेस जिल्हा अध्यक्ष होते, जोशी साहेब, त्यांनी मला जिल्हा उपाध्यक्षपद दिलं होतं मेन फादर बॉडीचं. हे काम करत असताना मी माझ्या थोड्याशा काही वैयक्तिक अडचणीमुळे भारतीय जनता पार्टी या पक्षात प्रवेश केला. त्या पक्षातही माझा मान सन्मान झाला. मला भारतीय जनता पार्टीने परदेशाचं कार्यकारिणी सदस्य फादर बॉडी बावनकुळे साहेबांच्या टीममध्ये प्रवेश दिला. त्यानंतर मला दोन वेळेस भारतीय जनता पार्टी अल्पसंख्याक मोर्चाचा जिल्हाध्यक्ष केला. परंतु सध्याच्या काळामध्ये जे एक वातावरण तयार झालेलं आहे की कटेंगे बटेंगे, मी दोन वेळेस पत्रकार परिषद घेतली आणि आमच्या सन्माननीय पदी पदाधिकाऱ्यांना विनंती केली की मुस्लिम समाजही भारतीय जनता पार्टीत भरपूर असं काम करतो, तर तुम्ही असे शब्द प्रयोग करू नका. सन्माननीय नारायण राणे साहेबांनी मला दुसऱ्या दिवशी पत्रकार परिषद घेऊन की मेसेज दिला की मी माझ्या मुलाला म्हणजे आता सध्याचे जे आपले सन्माननीय मंत्री आहे त्यांना मी सांगितलं की सगळ्यांना बोलू नको, त्यांचे वाक्य आहे, तू सगळ्यांना बोलू नको, ज्याची चूक आहे त्याच्यासाठी तू बोल, असं नारायण राणे साहेबांनी सांगितलं. परंतु आता आता आणखीनही जे काही वातावरण एक जे अल्पसंख्याक समाजाला पोषक नाही आहे, तर त्याच्या स्थानिक नेत्याशी मला त्यांच्याविषयी मला काही बोलायचं नाही आहे, त्यांच्याविषयी मला अभिमानच आहे. सन्माननीय कराड साहेब झाले, सन्माननीय दा रावसाहेब पाटील दानवे दादा झाले, आपले नवनियुक्त आमदार आणि सध्याचे कॅबिनेट मंत्री अतुलजी सावे साहेब झाले, प्रशांतजी बंब साहेब झाले आणि महामहिम राज्यपाल बागडे नाना साहेब यांनी पण माझा फार आदर सत्कार केला. परंतु वरच्या पातळीवरती जे थोडीशी वातावरण जे मुस्लिम विरोधी तयार झालेलं आहे, मी भरपूर वेळेस त्यांना विनंती केली, दोनदा पत्रकार परिषद घेतली, त्या माध्यमातूनही मी त्यांना विनंती केली, परंतु स्थानिक नाही परंतु राज्य पातळीवर आणि देश पातळीवरती जे एक वातावरण तयार झालेलं आहे, तर माझं मन तिथं काम करण्यासाठी आणि मला तेच पूर्वीचे दिवस आठवले जे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष सर्व समाजाला एकत्र घेऊन चालतो, या पक्षात काम करण्याला मला पूर्वीपासूनच आनंद आहे. मी मला ज्यावेळेस बागुल साहेबांनी थोडी कल्पना दिली की पटेल साहेब तुमच्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षच चांगला आहे, तर मी मला अभिमान आहे आपल्या पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष सन्माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब, तसेच सन्माननीय खासदार सुनीलजी तटकरे साहेब आणि आपल्या प्रदेशाचे अध्यक्ष यांच्याविषयी, तसेच राष्ट्रीय नेते प्रफुल्ल पटेल साहेब आणि सर्व जे पदाधिकारी आहे, छगन भुजबळ साहेब आहे आणि जे इतर जे सर्व पदाधिकारी आहे यांच्या सर्वांविषयी मला पूर्वीपासूनच अतिशय असा आदर आहे. आज मला जे आपल्या जिल्हा अध्यक्ष सन्माननीय कैलास पाटील साहेब यांनी मला पक्षप्रवेश दिला त्याबद्दल मी त्यांचा धन्यवाद व्यक्त करतो. आणि जशी माझी थोडीशी कल्पना आमचे नेते, सहकारी मित्र एल एम पवार साहेब झाले, आमचे बागुल साहेब झाले, आमचे इनामदार साहेब आहे आणि ऐनवेळेवर जोशी साहेब आहे आणि आमचे जिल्ह्याचे उपाध्यक्ष साहेब हे उपस्थित झाले. मी त्यांचेही धन्यवाद व्यक्त करतो. आणि आमच्या या तरुण मंडळांना थोडीशी कुठून तरी कल्पना मिळाली तर मी न सांगता हे ऐनवेळेवर अचानक इतके उपस्थित झाले, मी यांच्याही इथं धन्यवाद व्यक्त करतो. ह्या पे साहेब हे जवळपास हे मुस्लिम मुलं आहे, तर यांना मी सांगू इच्छितो की आपकी जो भी कुछ अड़चन है, आपके जो जो भी कुछ प्रॉब्लम है, तो तुम हमको बोल सकते हैं, हमारे जिला अध्यक्ष आपको बोल सकते हैं. अभी आपने जो राष्ट्रवादी का गमछा पहन लिया, अब तुम और हम अपन राष्ट्रवादी के बन गए और अपने अभी जिले के अध्यक्ष, ये बहुत बड़ी ताकत है. ये माजी आमदार है, अरे आमदार से मंत्री तक ताकत रखते ही है. ये आपके जो भी काम रहेंगे बेझिझक हमारे पास बोलो, जिला अध्यक्ष साहब पास बोलो, सुधाकर सोनू बागुल साहब के पास बोलो और हमारे सभापति है, हमें हमने पूरे टीम को किसी को भी आपके जो भी कुछ प्रॉब्लम है, मसला है, तो ये बोलने का. जैसा हमने अभी राष्ट्रवादी भारतीय जनता पार्टी में काम करे मुस्लिम समाज के लिए, वैसे ही उससे भी बढ़ चढ़ के हम काम अभी मुस्लिम समाज के लिए, आम जनता के लिए, नौजवानों के लिए, कष्टकरी के लिए, शेतकरी के लिए, कामगारों के लिए, मजदूरों के लिए काम करेंगे. महिला के लिए हमारे राष्ट्रवादी कांग्रेस के अल्पसंख्याक मोर्चा के जिला अध्यक्ष मोहसिन भाई बहुत दिनों से बेचैन थे, साहेब मला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये घेण्यासाठी मोहसिन भाई पण फार दिवसापासून इच्छुक होते, उत्सुक होते. आज त्यांची.